महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या मोहोळ तालुका उपाध्यक्षपदी संदीप निस्ताने यांची निवड. महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास सोलापूर महानगरपालिकेच्या हिरवळीवर खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी महासंघाच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांच्या उपस्थितीत करण्यात आल्या. यावेळी मोहोळ तालुक्याच्या उपाध्यक्षपदी संदीप निस्ताने यांची निवड करण्यात आली. यावेळी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रासह शाल आणि श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर, राज्य सरचिटणीस बोधीप्रकाश गायकवाड, उपाध्यक्ष रमेश लोखंडे, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले, जिल्हा सरचिटणीस रवी देवकर, जिल्हा संघटक दाऊद अत्तर यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.